महानगरपालिकेच्या वतीने शहरातील नागरिकांना मालमत्ता कर भरण्यासाठी आवाहन केले जात आहे. परंतु याचा गैरफायदा घेत महानगरपालिकेतील वार्ड कार्यालयातील कर्मचारी कर आकारणीपोटी पैशाची मागणी करत असल्याची घटना उघड झाल्यानंतर दोन कर्मचाऱ्यांवरती बडतर्फ आणि निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. महानगरपालिकेची आर्थिक परिस्थिती खराब असल्याने आणि शहरात बहुतांश भागातील मालमत्ता कर आकारणी झाली नसल्याने प्रशासनाने कर वसुलीसोबतच मालमत्ता कर आकारणीसाठी विशेष मोहीम हाती घेतली आहे आणि स्थानिक नागरिकांना आपल्या घर, निवास, मालमत्ता वाढीव कर, इतर असुविधा निर्माण झाल्या आहेत. अशासाठी महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांनी दर शुक्रवारी विशेष कर समाधान शिबिर आयोजन करण्यात येत आहे. याकडे महानगरपालिका आयुक्त अधिकारी महानगरपालिकेची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी अहोरात्र मेहनत घेत असताना झोन कार्यालयातील कर्मचारी स्वतःची तिजोरी भरण्यासाठी प्रयत्न करत आहे. शहरातील हर्सुल आणि सातारा परिसरातील 1500 आणि 600 स्क्वेअर फूट घराच्या जागेला मालमत्ता कर आकारणीसाठी 25 ते 28 हजार रुपये पैशांची मागणी केली होती. ही घटना उघडकीस येताच महानगरपालिका आयुक्त यांनी तात्काळ कारवाई करत यातील झोन क्रमांक 4चे कर्मचारी यांना निलंबित तर झोन क्रमांक 8चे कंत्राटी कर्मचाऱ्यांना बडतर्फ करून कामावरून काढून टाकण्याचे आदेश महानगरपालिका आयुक्त जे श्रीकांत यांनी दिले आहे.